सांग ना काजल, तू सांग ना, काय करू मी? काय ह्या रिश्ता झाला नाही पाहिजे? काहीतरी आयडिया सांग ना, काहीतरी आयडिया सांग का ह्या रिश्ता होता होता तुटला पाहिजे, हे काम जोडलं पाहिजे नाही काजल. पण ताई तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हे नाही समजत मला. हो द्या ना, होते तर चांगलं तर आहे सगळं, किती चांगलं वाटून राहिलं. हं? आणि तो पोरगा पहा बरं, आपल्या ननदबाईला किती शोभून दिसत होता जोडा दोघाचा. तर हो द्या ना, तुम्ही काय काड्या टाकता मंदामंदी, काय काड्या करता तुम्ही? राहू द्या ना, जसं आहे तसं, फक्त कामं करायचं, चुपचाप राहायचं. अहो काजल तुले नाही समजत. हं? तुझ्या लग्नाला झालेच किती, चार पाच महिने, हं? ते कमीच झाले अजून, चार एक महिने झाले तुझ्या लग्नाले, तर तुला एवढं समज नाही, तू सध्या लहान आहे. मा लग्नाला झाला दीड वर्ष, दीड वर्ष झाले मला सगळं समजून चुकलं. ह्या घरातल्या लोकांची काय करामत आहे काय आहे सगळं मला समजते, म्हणून मी तशी करतो. पण ताई तुम्ही हे सांगा मला, मागच्या वेळेनं तुम्ही ननदबाईचं लग्न करासाठी काय काय कारनामे केले आणि आता होऊन राहिलं तर हुकावून नाही देत, आता काय तुम्हाला प्रॉब्लेम येऊन राहिला? तसंही नाही ना तसंही नाही, आता तुमचा प्रॉब्लेमच काय आहे काही समजत नाही बा. मला काय वाटत नाही काय ननदबाईचं लग्न झालं पाहिजे. मला तर असं वाटतं काही काही लग्न होते आणि काही काही जाते हे बोला तिच्या घरी. हं, फालतू तिच्यासाठी हे बनवा ते बनवा, सकाळीच बनवा संध्याकाळी बनवा, वेगळं वेगळं बनवा तिच्यासाठी. हा मला तर वाटतं बाद लग्न झालं पाहिजे, पण हे हे जे रिश्ता आहे ना ह्या नाही जोडला पाहिजे, ह्या तुटला पाहिजे आणि दुसरा जोडला पाहिजे. काऊन पण याच्यात काय खराबी आहे? केवढं चांगलं आहे सगळं. हो सगळं चांगलं आहे, एकदम सुखात राहील ननदबाई तिथं. पण कनी ह्या रिश्ता आणला बिंदूनं, बिंदुताईनं, तिच्या तिच्या मावस बहिणीच्या गावातलं होय, तिच्या मावस बहिणीनं आणलं हे स्थळ. आणि मग बिंदू हे स्थळ जर जमलं, हे पक्क झालं तर बिंदूची काय बापा बापा बिंदू बिंदूच करतील सगळे, आपल्याला तो कोणी पाण्याचा भाव नाही विचारणार. <laughs> तसंही कोण विचारते ताई तुम्हाला पाण्याचा भाव? आता तुमचे कारनामेच तसे केले तुम्ही. चांगलं राहा, चांगलं सोचा, चांगला विचार करा आणि चांगलं करा, कोणाचं भलं झालं पाहिजे असं करा, तर सगळे पाण्याचा काय सरबताचा भाव विचारून तुम्हाला सगळे वय वय वर वरच करते. आणि तू तू तर काही करत नाही, तू तर चांगलंच सोचतं सगळ्याचं. मग तुले तुला इथं तू तर तशीच आहे, काम करणार आहे. आता बिंदू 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 कसं मग अजून बिंदू बिंदूले तर डोक्यावरच बसून ठेवतीन सासूबाई, अका मापोरीचं भलं केलं मापोरीचं भलं केलं करून. हो तर राहू द्या ना, बसू द्या. नाही काजल तू एवढं सांग, तू माझ्या संग आहे का नाही आहे? हे लग्न तोडासाठी काय करू ते सांग, हे जुळलं नाही पाहिजे, ननदबाईनं स्वतःहून नाही म्हटलं पाहिजे, याच्यासाठी काय करू तू सांग. आणि ते बाकीचं राहू दे, काय आहे ते उपदेश मला नको देऊ, तेवढं सांग फक्त मला काय करू मी याच्यासाठी, का ननदबाईनंच नाही म्हटलं पाहिजे. मला नको याच्यात घसाटा बाबा. ललिता ताई तुम्हाला जसं वाटते तसं करा, मला याच्यात नको घसाटा, मी आपली अलगच बरी हा बाबा, मला काही लेना देणार नाही. मा नवरा मला वर वर करते बस झालं, कोण केलं नाही केलं मला काही फरक नाही पडत बस. बरं नको सांगू तुम्हाला, मी स्वतःच पाहतो, मी ननदबाईलाच भडकवतो, तिलेच करतो मी तयार नाही म्हण म्हणून. थांब. ललिता ताई पण खरंच काहून अशा वागते गड्या, मला काही समजतच नाही. बिंदुताईला सांगा लागन हे गोष्ट, बिंदुताईला सांगतो म्हणजे त्या सावध राहील.
अ, सुनबाई काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे? हो म्हणून टाकाव काय?
हो मामाजी, माया तर मनात भरलं, सगळंच माया मनात भरलं, मस्त वाटले मला, सगळं छान वाटून राहिलं, चांगलं वाटून राहिलं आणि व्यवस्थित वाटून राहिलं, तर आपल्याला हो म्हणाले काही हरकत नाही असं माय मत आहे मामाजी.
मग आता फोन आला का डायरेक्ट काय साखरपुड्याची तारीख काढाव काय मग?
नाही नाही, चुकते तुमचं.
काय कुठं चुकते? तर त्यानं पाहून गेले, आता ते विचार करतील, फोन करतील, काय आहे तुमचं मत, आपल्याला होच म्हणा लागेल ना मग.
अहं नाही, असं एकाएकी सहजासहजी आपण बी हो म्हणायचं नाही. तेनं जसं स्पष्ट स्पष्ट सांगितलं नाही, हो म्हटलं नाही, इथंच ते हो म्हणू शकले असते का, नाही तर असं तरी म्हणते का आम आम्हाला पसंत आहे असं नको म्हणना, ठीक आहे असं नाही म्हटलं असतं ते ना, पण एवढं तरी म्हटलं असतं की या तुम्ही घर पावाले, एवढं तरी म्हणू शकले असते. पण ते बोलले नाही. त्याला कसं वाटलं का सहजासहजी आपण कसं हो म्हणा, आपण कसं बोलावा, हं? पाहून गेले ना आपल्याला ठेवलं वाट पाहत, फोन करतो आम्ही वाट पाहत राहा.
आई ते तुझ्या बरोबर आहे, पोराची माय मला जास्तच कडक दिसली बा. ते काय म्हणते शांताबाईले आवर्जून सांगायला लागल्या सहजासहजी होऊ नको म्हणून, असं तसं पुटू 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 काहीतरी बोलत होते पोराची माय.
हम्म म्हणूनच म्हणतो त्याच्यापेक्षा काही आपलं पाडलं हलकं नाही, पार्टी बराबरीची आहे. त्यानं सहजासहजी हो नाही म्हटलं, आपण बी सहजासहजी हो नाही म्हणायचं बिलकुल नाही. आपल्या पोरीले काय भेटत नाही काय असं एकदम त्याचा फोन आला का हो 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 करायचं, बिलकुल नाही, हो म्हणायचंच नाही. आपण बी काहीतरी अटी टाका, काहीतरी अडचणी टाकू आपण बी, असं आहे तसं आहे, आणि मग कधी हो म्हणू, हो तर म्हणायचंच आहे, पण काहीतरी अडचणी टाकू.
काय अडचणी टाकाव मग आपण?
आपण टाकूच शकतो ना अडचणी, लय काही अडचणी टाकू शकतो आपण. बसा बसा डोली बसा, तुम्हाला दोन गोष्टी सांगतो ज्ञानाच्या. कशाच्या? नाही बाकी काही नाही, संसारिक नॉलेज देतो तुम्हाला, नॉलेज संसारिक. हम्म कसं ननदबाई खुलून सांगा, स्पष्ट सांगा, तुम्हाला पसंत आहे मुलगा, पसंत आहे? बोलणी चालणी काय काय बोलला तुमच्यासोबत, तुमचं बोलणं काय झालं होतं? हं, तुम्ही बोलले ना दोघं, काय बोलले होते? काही नाही वहिनी, जास्त काही नाही, ते असेच बोलले होते. मी होते तिथं, ते पण होते तिथं, आणि ते इकडे येऊन गेले आणि मी तिथेच होती. याच याच गोष्टी स्टडीवरच गोष्टी चालत होत्या आमच्या, दुसरं काही नाही बोलले ते. मग काय म्हणते, काय म्हणता, पसंत आहे? सांगते ना वहिनी, मी सांगते नंतर. ननदबाई हे पा, तुम्ही नंतर सांगा, पण मी आता सांगतो, मला तर रत्तीभर बी पोरगा आवडला नाही, बिलकुल पसंत पडला नाही. कारण पूर्ण पोरगा माईच्या हातातला आहे, त्याच्या आईच्या बाबाच्या हातातला आहे, त्याचे आई बाबा जसं म्हणतील तसं तो करण. येस येस वहिनी, हे खरं आहे. ते तसेच म्हणाले की माझे आई बाबा जसं खरन तसंच मी खरन, जसं ते बोलतील तसंच मी बोलन, असे म्हटले ते. घे पॉइंट बरोबर. म्हणजे काय मग तुले जर समोर चालून त्रास झाला आणि त्याच्या आईनं म्हटलं का ते ना नाटक करते रे, तर तो त्याच्या आईचंच ऐकन, तो नाही तुमचं नाही ऐकणार ननदबाई. म्हणून म्हणतो तुम्ही स्पष्ट नाही म्हणा. तुमच्या तुम्हाला ढेर रिश्ते येतील, ढेर नाते येतील तुम्हाला. तुम्हाला कोणताही पोरगा तुम्हाला नाही म्हणणारच नाही, होच म्हणन. आणि त्याला तर नोकरी बी नाही अजून, कोर्सच करून राहिला म्हणते. तर तुम्हाला सरकारी नोकरीवाला एक लाख पॅकेजवाला नवरा भेटन तुम्हाला, मी तर म्हणतो. पण इथं तुम्ही नाहीच म्हणा ननदबाई, नाहीच म्हणा तुम्ही बिलकुल सप्पा नो असं म्हणायचं. You R right वहिनी, असंच करते मी, नाहीच म्हणते. हां ये होईना बात, नाहीच म्हणा. जरी असो तो कसा बी असो, किती साधरा असो, काही असो, तरी तुम्ही नाहीच म्हणा. कारण आपला नवरा दुसऱ्याच्याच हाताचा असला तर काय फायदा ननदबाई? हं? आता आपल्या घरीच पहा, तुमच्या भाऊ, तुमचे सगळे तिन्ही बी भाऊ. आता तुमचा भाऊ जसा आहे धेरेचे बाबा, मी जसं म्हणतो का नाही तसंच करते ते. तर मागच्या वेळेनं मी म्हटलं त्याले वेगळं राहू, तर मामांग वेगळे राहायला आले ते. मी म्हणतो मी करतो तसंच ते करते. म्हणजे आपण सासरी कायच्यासाठी राहतो, आपला नवरा राहते म्हणून आपण राहतो. नवरा जर आपल्या हातचा नाही राहिला तर आपण काय राहू तिथं? ते सासू सासऱ्यासाठी थोडी राहतो आपण हं? सासरवाडीत. अच्छा ओके ओके. तर तुमचं तुम्ही साडीवर ते छान दिसले आणि समोर चालून तुम्हाला साडी नाही पसंत पडली किंवा तुम्हाला साडीवर नाही जमलं, ॲडजस्टमेंट झालं, तर तुम्ही म्हणून ड्रेस घालतो. तर तुमचा नवरा तर म्हणून घाल, पण त्याची आई म्हणून नको घालू. तर मग तुमचा नवरा त्याच्या आईचंच ऐकन, माई आई म्हणते म्हणून नको घालू असं म्हणन, असं होईन ननदबाई. म्हणून म्हणतो आताच तुम्ही नाही म्हणा आणि बस फायनल गोष्ट. ओके ओके वहिनी, ओके, you R right, मी नाहीच म्हणते. हम्म, जमलं, झालं माझं काम, बस आता मस्त. हां बोल बोल काजल, काय झालं? इकडे या ना बिंदुताई, मग एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. काय सांग ना, इथं सांगू शकतो तू, सगळे आपलेच आहे. सांग ना काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? नाही बिंदुताई, या ना इकडे या ना, सांगतो ना, स्वयंपाकघरात या ना. काय होय काजल, काय कोणती गोष्ट होय सांगतो तू, सांग पटकन इथंच. इथं काय कोणी परखे नाही आहे, बिंदुताई हे ते सगळे आपलेच आहे, आपणच आहो. बोल काय झालं? नाही तरी नाही इथं नाही सांगत मी, या ना ताई.
सुनबाई जा, काय सांगते तर जा, काही पर्सनल असन जा त्याच्यासोबत ऐकून घ्या.
हो मामाजी, चाल बघ काजल काय म्हणतात आता. इले काय झालं बापा, काय सांगते तर एक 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 अडथळे येते.
आई काही नाही, काही पर्सनल असन तिचं.
हा हो काय असं काही पर्सनल असं. हम्म. काहून काजल काय झालं? ताई जेव्हापासून पाहुणे आले ना पाहिले तेव्हापासून मला हे गोष्ट सांगायची होती, पण म्हटलं सांगू का नाही सांगू, म्हटलं राहू दे नाही सांगत. पण आता असं वाटलं ताई सांगूनच द्यावा, काम बिघडायच्या पहिले तुम्हाला गोष्ट सांगूनच द्यावा. तर म्हणून जे आहे ते स्पष्ट सांग, तुझ्या मनात काय आहे, कोण काही बोललं कोण काही म्हटलं स्पष्ट सांग. पाहुणे आले त्याच्यात काही तुला खराबी वाटली, त्याच्यातलं कोणी तुला काही बोललं, स्पष्ट सांग मला. नाही नाही ताई, ते पाहुण्यात खराबी नाही, त्याच्यातलं कोणी काही बोललंही नाही, पण ताई आपल्या घरचं घरचे लोक.
हम्म, हम्म. अं, ताई मा इशारा ललिता ताईच्या इकडे आहे. ललिता ताई त्याईले तुम्ही सांभाळा, त्याच्यावर लक्ष ठेवा, नाही तर कनी ताई हे काम होऊच नाही देत त्या. असं काऊन काय केलं तर तिनं? ताई मी सांगतो ना तुम्हाला बिंदू ताई, जेव्हापासून पाहुणे आले ना तेव्हापासून ललिता ताई याच्याच प्रयत्नात आहे का हे रिश्ता जोडला नाही पाहिजे, हे पक्क झालं नाही पाहिजे, असंच करून राहिले त्या. तर ननदबाईले त्या खूप भडकून राहिल्या का तुम्ही नाही म्हणा असं तसं नाही म्हणाले, भाग पाडून राहिल्या त्या ननदबाईले. तर आता बी गेल्या ननदबाईच्या कमऱ्यात गेल्या, त्याईले भडकवतो म्हणे इथं. आता पाहून घ्या ताई, मी सांगत नव्हती ही गोष्ट, पण म्हटलं काय कोणाचं अं, चुगल्या करावं म्हटलं, म्हणूनच मी बाहेर सांगितली नाही सगळ्याच्या समोर ही गोष्ट. काय कोणाची इमेज खराब खराब करावं म्हटलं, भाऊजी मामाजी सगळ्याच्या समोर वाईट झाली असतील मग ललिताताई, म्हणून मी ना बाहेर सांगितलं नाही, तुम्हाला एकांतात सांगतो. तर तुम्ही कनी तिले सांभाळा ललिताताईले, त्या ह्या रिश्ता होऊ देत होऊ देत नाही असं म्हणते. असं काहून तिले काय प्रॉब्लेम आहे, काहून नाही होऊ देत म्हणते ते? हां ताई ते असं आहे क- आता मला सांगायला तर नाही पाहिजे, तुम्ही बोलजा नको, तुम्ही मा- म- मायनं नाव नको सांगता बिंदू ताई का काजलनं मला सांगलं म्हणून, आणि ललिता ताईले बी बोलजा नको तुम्ही, पण तिले थोडं ताईले थोडंसं दूर दूर ठेवा याच्यापासून, पाहुण्यापासून ननदबाईपासून. आ, हो हो अ, काहून ते सांगतो, काहून काहून तोडतो म्हणते ते रिश्ता, काहून म्हणजे काहून नाही जोडू देत म्हणते, तिले काय प्रॉब्लेम झाला? अ, बिंदू ताई ते याच्यासाठी का हे पाहुणे तुम्ही आणले, तुमच्या मावस बहिणीनं आणले हे पाहुणे, तुमच्या थ्रू ह्या रिश्ता जोडन, तर म्हणून त्याला असं वाटते की तुम्ही हा रिश्ता जोडन तर सगळे तुम तुमच्या तुम्हाला डोक्यावर बसवन, अ, बिंदू बिंदू करन असं म्हणते. आणि ललिता ताईले कोणी विचारणार नाही, फक्त तुमचंच नाव घेईन, तुम्हाला सगळं अ, हाजी हाजी करन तुमची, असं असं त्याईले वाटते, म्हणून त्याईले वाटते का तुम्ही आणला ना हा रिश्ता म्हणून जुळला नाही पाहिजे असं म्हणते. हम्म, असं काय असं आहे मग तिचं, म्हणूनच मंदा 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 मंदात होते इकडून तिकडे तिकडून तिकडे, असं आहे काय मला समजायला झालं नाही. हो ताई, अं, ते ना पोराले ना मग, अं, डोली अं, ननदबाईले काहून बोलायला लावलं का, डोली ननदबाई जसं बोलतेत ना ख ख ख ख ख ख, तर त्याईले वाटलं का मग पोरगं नाही म्हणन याच्यासाठी, बाकी चांगला हेतू नव्हता त्याचा. असं थांब मग आता पाहतोच, आता तिची वरातच काढतो, आता घरातूनच हाकलतो डायरेक्ट. पण माय माय नाव नको काढ जा बिंदुताई, काल काजलनं सांगितलं म्हणून, नाही तर ललिताताई मा मलेच मावरच झगडा करून मग मग मावर बदला काढून त्या. नाही नाही तू फिकर करू नको, मी पाहतो तिले आता, हाकलपट्टीच करतो आता तिची लग्न होईपर्यंत घरातून. मी चांगल्यासाठी सांगितलं बापा, चांगलंच झालं पाहिजे, नाही तर बस.